parbhani येथे जी घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ आज पुसदमध्ये भव्य आक्रोश मोर्चा हा निघालेला आहे. संविधान प्रेमी आणि आंबेडकरी अनुयायी यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहे. आता त्या विषयाची गंभीरता कशी, आपण ते सर्व विषय आंबेडकरी अनुयायी यांच्याच मार्फत आपण जाणून घेणार आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. parbhani येथे संविधान प्रतिकृतीची जी विटंबना झाली त्यामुळे जे संपूर्ण महाराष्ट्र त्यामधील जे आंबेडकरी अनुयायी हे पेटून उठलेले आहे. आपलं पुसद सुद्धा त्यापासून वाचलेलं नाही. आता त्या संदर्भात आपल्या पुसद शहरात आज भव्य मोर्चा हा निघालेला आहे. माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन सुद्धा देण्यात आलेले आहे. काय आहे मागणी, नेमकं यांचं म्हणणं काय, आता त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. चला तर मग आता सर्वप्रथम आपले जे बुद्धरत्न भालेराव आहे यांच्याच मार्फत घटना काय, काय घडलं आणि यांची मागणी काय याबाबत जाणून घेऊ. चला तर मग.
थोड्या दिवसा अगोदर parbhani या शहरामध्ये एका समाजकंटकाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळाच्या समोर जाऊन त्यांच्या हातामध्ये जे संविधानाची प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीला काढून रस्त्यावर फेकण्यात आले आणि त्या संविधानाचा त्याच्या माध्यमातून अपमान करण्यात आला. म्हणून संविधानाला मानणाऱ्या समाज बांधवांनी, समाजाने रस्त्यावर उतरून त्या गोष्टीचा निषेध व्यक्त करताना जे काम इथलच्या प्रशासनाचं आहे की संविधानाचा जर अपमान झाला तर प्रत्येक भारतीयाचा शासनमध्ये नोकरी करत असलेल्या प्रत्येक अधिकाऱ्याचा तो अपमान आहे. मग तो पोलीस प्रशासनाची ही जबाबदारी असते की अशा समाजकंटकांना पकडून त्यांना संविधानाच्या अंतर्गत जे सजा व्हायला पाहिजे ती सजा द्यायला पाहिजे. तसं न होता तिथलचा एक सामान्य नागरिक जो संविधानाला मानतो असा नागरिक जेव्हा रस्त्यावर उतरला त्याच नागरिकांना आता पोलीस प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन करून ज्या पद्धतीने त्यांच्यावर केसेस गुन्हे दाखल केलेले आहेत ते अतिशय निंदनीय आहेत. कोम्बिंग ऑपरेशन कधी केल्या जाते या गोष्टीचं तरी पोलीस प्रशासनाला भान असायला पाहिजे. ज्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने तिथलच्या संविधान प्रेमी लोकांना जे संविधानाच्या सन्मानार्थ रस्त्यावर उतरलेले होते त्या संविधान प्रेमींना ज्या पद्धतीने त्यांनी मारहाण केलेली आहे त्याचाच एक सर्वात मोठे दुःखद अशी घटना काल 14 तारखेला घडलेली आहे की एका संविधान प्रेमीला जो की वडर समाजाचा आहे, आज आपण जर पुसदमध्ये बघत असाल ज्या पद्धतीने सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्र बंदची हाक दिल्याच्या नंतर आज आमच्या पुसदमध्ये मराठा समाजाचे बांधव, मुस्लिम समाजाचे बांधव, आदिवासी समाजाचे बांधव, बंजारा समाजाचे बांधव, प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती आज या संविधानाच्या सन्मानार्थ रस्त्यावर उतरलेला आहे. त्याच पद्धतीने परभणीमध्ये सुद्धा एक वडार समाजाचा एक सुशिक्षित तरुण, ज्याचं शिक्षण आता लॉचं चालू होतं, जो उच्च शिक्षित तरुण आहे, अशा तरुणाला यांनी पोलीस स्टेशनमध्ये ज्या पद्धतीने मारहाण केलेली आहे ती मारहाण अतिशय निंदनीय आहे. त्या मारहाणीमध्ये त्या तरुणाचा, त्या संविधान प्रेमीचा मृत्यू झालेला आहे. त्याच्याच निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. पुसदच्या सर्वच व्यापारी वर्गांनी, मग तो छोट्यातला छोटा व्यापारी असू द्या, मोठ्यातला मोठा व्यापारी असू द्या, सर्वांनीच आम्हाला खूप जास्त सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व व्यापारी वर्गाचे, सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की मागील एक वर्ष अगोदर पोलीस प्रशासनाच्या ताब्यामध्ये असताना एका मुस्लिम कार्यकर्त्याची अशाच प्रकारे हत्या झाली होती. त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन, मोर्चे करण्यात आले होते आणि वारंवार वारंवार परभणीमध्ये जर ही घटना घडत असतील तर परभणीमध्ये जो कोणी अधिकारी येतो तो सत्ताधाऱ्यांना मिळून असतो का? त्यांना एखाद्या माणसाची हत्या केल्यावर त्यांना त्या प्रकारे सजा होत नाही का? म्हणून ते वारंवार हे प्रकरण करत असतात का? हा कुठेतरी संशय आज आमच्या मनामध्ये निर्माण होत आहे. परभणीच्या मुस्लिम जहीर खान नावाच्या एका व्यक्तीचा जो मृत्यू झाला होता त्यावेळेस सुद्धा आम्ही पुसदमध्ये वंचितच्या वतीने मोर्चा काढला होता. आज सर्व समाजातील जेवढ्या काही संघटना असू द्या, जेवढ्या काही राजकीय पक्ष असू द्या, सर्वांनी एकत्र येऊन आज या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि प्रशासनाला आम्ही आपल्या या माध्यमातून प्रश्न विचारू इच्छितो की तुमच्या अंडरमध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर कायद्यानं तुम्हाला सूट दिलेली आहे का की तुम्हाला एखाद्या संविधानाला वाचवणाऱ्या एखाद्या भीम जयंतीमध्ये रॅली निघते? पुसदमध्ये सुद्धा मुन्ना हाटे नावाचं प्रकरण भीमा हाटे नावाचं प्रकरण फार मोठ्या प्रमाणात गाजलेलं आहे. अजूनही भीमा हाटेला त्या प्रकरणामध्ये न्याय मिळालेला नाही आहे. पण बंधूंनो, ज्या प्रकारे हायकोर्टाने ती केस खारिज केलेली आहे, आताच 15 दिवसा अगोदर हायकोर्टाने भीमा हाटे प्रकरणामधील अॅट्रॉसिटीचं प्रकरण त्यांनी खारिज केलेलं आहे. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागील 8 दिवसा अगोदर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी, मी स्वतः आणि भीमा हाटेचे काका माधव हाटे, आम्ही स्वतः साहेबांना जाऊन भेटलो आणि साहेबांनी त्यांच्या माध्यमातून आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये एक वकील दिले आहेत. आम्ही आता ती लढाई सुप्रीम कोर्टामध्ये लढत आहोत. वारंवार वारंवार हे जे पोलीस स्टेशनमध्ये जे अशा घटना घडत आहेत त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व समाजाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने, सर्व राजकीय पक्षाच्या वतीने इथे जाहीर निषेध करतो आणि परत परत अशा घटना नाही घडल्या पाहिजे यासाठी कायद्यामध्ये काहीतरी बदल व्हावा. आपण कायद्याचे रक्षक आहात, आपणच कायद्याचं उल्लंघन कराल तर सामान्य माणसानं काय करायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही आम्हाला द्यावे अशी आम्ही आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो.
यानंतर आपण किशोर कांबळे यांनाच विचारणा करू. एका सूर्यवंशी नामक जे लॉचा थर्ड इयरचा विद्यार्थी होता त्याची पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. या घटनेबाबत आता किशोर कांबळे यांच्याच मार्फत जाणून घेऊ आणि ते कशा प्रकारे या विषयाबाबत आक्रोश व्यक्त करतात आपण त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊ. चला तर मग.
संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी याचा क्रूरतेने मृत्यू केलेल्या त्या खाकी वर्दीमधील जातीवादी माकडांचा मी जाहीर निषेध करतो. कारण मित्रो, संविधानाला मानणं आणि या भारत देशात राहणं, कारण आपला श्वास घास त्या संविधानामुळे, आपली आन बान शान त्या संविधानामुळे आहे आणि त्या संविधानावर हे जातीवादी माकडं आळा घालत आहे. त्यामुळे कालचं जो प्रकरण झालेलं आहे परभणी इथे, आम्ही पहिले इथे निवेदन दिलं की बाबा पुसदला न गालबोट लागता आम्ही इथे निवेदन देतो, तरी पण या महाराष्ट्र सरकाराचे कान उघडलेले नाही. त्याच्या कानपटात मारण्यासाठी आता हा बंद पुकारला होता आणि या बंदमुळे बी अगर त्या जातीवादी माकडांना आळा जर बसला नाही तर आम्ही सांगतो की आम्ही परत सांगतो की आता हे जन आंदोलन इथे थांबणार नाही. या जन आंदोलनाच्या मार्फत आम्ही त्या महाराष्ट्र शासनाच्या कानाखाली आवाज काढल्याशिवाय राहणार नाही, इतका इशारा देतो, थांबतो. जय भीम.
यानंतर मराठा समाजातर्फे विजय बाबर यांच्या मार्फत सुद्धा हे कशा प्रकारे या घटनेचा निषेध करतात आपण त्यांच्या मार्फत जाणून घेऊ.
मागील काही दिवसापूर्वी जे परभणीमध्ये जी घटना घडली, एक त्या प्रकरणामध्ये ज्या मुलाचे किंवा पोलीस प्रशासनाकडून जी कृत्य करण्यात आलेले आहे, त्याबद्दल आम्ही ह्या संघटनेमार्फत आमच्या सर्व OBC संघटना किंवा इतर समाजामार्फत सर्वांनी आम्ही जाहीर पाठिंबा देतोय. अशा वारंवार घटना घडायला नको. संविधानाला सर्व समाज, सर्व बांधव मानतात. आज संविधान आहे तर शान आहे. हे भारताची पूर्णपणे हे एक संविधान सर्व महत्व, सर्वानुभूमत एक संविधान ठरलेलं आहे. त्या संविधानावर देश चालतो. एवढेच मी बोलून आजच्या ज्या ज्या घटनाला आपण सर्वांनी व्यापारी वर्गाने आणि शहरातील काही दुकानदार, प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व समाज बांधवांनी जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल मी पण माझ्या पक्षातर्फे व माझ्या मित्रमंडळीतर्फे व सर्व समाज बांधवातर्फे मी निषेध नोंदवितो.
ज्याप्रमाणे आपण बघितलं आणि एक कुठेतरी हाक सुद्धा येत होते की संविधानाचा अधिकार हवाय तर सर्वांसाठी, परंतु संविधानावर जर कोणी घाला घालत असेल तर लढण्यासाठी फक्त आंबेडकरी अनुयायी समोर येतात, परंतु पुसद शहरामध्ये त्यास अपवाद ठरत संपूर्ण समाजातर्फे आज अतिशय चांगल्या पद्धतीने मोर्चा निघालेला आहे. आपले मुस्लिम बांधव सुद्धा यामध्ये आलेले आहे, त्यांच्या मार्फतच जाणून घेऊ. दादा समोर या ना, तुम्ही कशा प्रकारे या घटनेचा निषेध कराल?
सबसे पहले तो मैं एक शेर बोल के तो सब मेरे जो बहुजन भाई और जो SC ST OBC के जितने भी तमाम संगठना के लोग हैं उनको मैं एक शेर पेश करूंगा कि मुत्तहिद हो तो बदल डालो जमाने का निजाम, मुत्तहिद हो तो बदल डालो जमाने का निजाम, मुंतशिर हो तो मरो शोर मचाते क्यों हो। आज जो घटना हुई parbhani में, वो सिर्फ एक है तो भीम सैनिक और इसका उस पर नहीं हुई, बल्कि तो यहाँ के एक एक देशवासी के ऊपर हमला है, क्योंकि पीसीआर में, पुलिस कस्टडी में अगर कोई व्यक्ति की जान जाती है तो वो सीधा समझ लो लोकशाही खतरे में, ऐसा समझ में आता है हमारे को। इससे पहले भी है तो भीमा हट्टे के प्रकरण में भी हुआ, उसमें मैं खुद उसमें तो सरकारी गवाह होने के बाद भी उसको इंसाफ अभी तक नहीं मिला। अभी पता चला मुझे तो बड़ा आश्चर्य हुआ। तो ये घटना में हम अब सहने वाले नहीं हैं, अगरचे ये, क्योंकि ये तो जो विद्यार्थी, ये लॉ का विद्यार्थी था और जिसको खुद कानून की अच्छी खासी जानकारी होने के बाद भी उस पे तो अन्याय अत्याचार होना बोले तो ये बहुत गंभीर बात है। और ये अगर इस पे अगर पुलिस प्रशासन या प्रशासन ने जल्दी अमल दखल नहीं लिया तो जो भी आंदोलन अगर ऊपर से तय होगा तो मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से हमारा पूरा साथ सहयोग रहेगा। जय भीम, जय मीम, जय संविधान।
ज्याप्रमाणे आपण बघत आता शेवटचा माझा प्रश्न राहील यांच्यासाठी, संविधान प्रतिकृतीची विटंबना आणि त्यानंतर सूर्यवंशी जे विद्यार्थी नामक विद्यार्थी आहे त्याचा जे पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू, आता ह्या घटनेला जर न्याय मिळाला नाही तर आंबेडकरी अनुयायी आणि सर्व समाज बांधव यांचं तुम्ही तुमच्या मार्फत एक तुम्ही समोरचं पाऊल काय राहणार?
समोरचं पाऊल हेच राहील आमच्यावालं किंवा लोकशाही मार्फत आम्ही पहिले सांगितलं की लोकशाही मार्फत आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, संविधानाला पाळणारे लोक आहोत, आम्ही बाबासाहेबांची औलाद आहोत. त्यामुळे आम्ही कुठेही असं की संविधानाच्या बाहेर जाऊन काम करणार नाही, संविधानाच्या मार्फतच त्याच्या कानाखाली जोरदार असा आवाज काढेल, इतकं बोलतो.
आता बघू समोर कशा प्रकारे पोलीस प्रशासन असो किंवा जे वरिष्ठ प्रशासन, महाराष्ट्र लेवलचे प्रशासन या विषयाकडे किती गांभीर्याने घेतात आणि कशा प्रकारे न्याय देतात. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.